समाज बांधवांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. शीर्षक आहे शेतकरी नवरा नको ग बाय. उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय. मुले नोकऱ्यांच्या शोधात धडपड करतायत, शिक्षण असूनही नोकऱ्या मिळत नाही. नोकऱ्यांचा प्रश्न मोठा गंभीर आहे आणि शेतीचा पर्याय निवडला तर उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. मग शेतकरी मुलांनी करायचं तरी काय? शेतकरी मुलांनी करायचं तरी काय? भविष्य लईच अवघड हाय. नवरदेव असला नोकरीवाला तरी नवरदेवाला का होईना पण थोडीशी शेती पाहिजे, पण थोडीशी शेती पाहिजे. पण मुलगी शेतात जाणार नाही. आणि शेत उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय. उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय. मुलीच्या बापालाही काळजीपोटी पडतात प्रश्न, मुलीला शेतीत सुखाचे आयुष्य मिळणार काय? मुलीला शेतीत सुखाचे आयुष्य मिळणार काय? पण शेतकऱ्याची बरोबरी कोणीच करायची नाही, पण शेतकऱ्याची बरोबरी कोणीच करायची नाही. निसर्गाशी त्याची रोजची जवळीक हाय, शुद्ध हवा, ताजे अन्न, दूध दुभत्याची तर कमीच नाही. आणि शेतात झाडांच्या थंडगार सावल्या, तसेच त्याचं काळीज बी लय मोठं हाय. घरात कशाचीच काटकसर नाही, घरात कशाचीच काटकसर नाही. आणि तरी उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. मग शेतकरी मुलांनी करायचं तरी काय? आधीच नोकऱ्या मिळत नाहीत आणि केल्याच नोकऱ्या तर पिकवायचं कोणी आणि खायचं काय? सर्वांनी केल्या नोकऱ्या तर पिकवायचं कोणी आणि खायचं काय? प्रश्न मोठा गंभीर आहे. शेतकरी मुलांचा गुन्हा तरी काय? आणि उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. पण शेतकरी राजा हाय, पण शेतकरी राजा हाय आणि आयुष्यात राजाशिवाय पर्यायच नाही, आणि आयुष्यात राजाशिवाय पर्यायच नाही. पण तरी उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. धन्यवाद.